सांगली महापालिकेने वाढीव घरपट्टी केल्याच्या विरोधात नागरिकांनी हरकती जमा करण्यासाठी महापालिकेत एकच गर्दी केली होती. महापालिकेने तात्काळ वाढीव घरपट्टी कमी करावे अशी मागणी नागरिकांच्यासह माजी नगरसेवक संतोष पाटील यांनी केली आहे. सांगली महापालिकेने वाढीव घरपट्टी केल्याचे नागरिकांनी केले आहे. त्यामध्ये काही ठिकाणी ड्रेनेज नसताना त्या ठिकाणी ड्रेनेज कर लावण्यात आला आहे. त्याचबरोबर वृक्ष लावली नसताना कर लावण्यात आला आहे. ते मान्य नाही आणि वाढीव कर कमी करण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. त्याचबरोबर यावेळी माजी नगरसेवक संतोष पाटील बोलताना म्हणाले, महापालिका प्रशासन नागरिकांना आता घरपट्टी नोटिसा काढत आहे. गेली चौदा वर्षापासून महापालिका वाढलेल्या मालमत्तेचे मूल्यांकन केलेलंच नाही. महापालिकेच्या कायद्यानुसार नागरिकांनी एखादी मालमत्तेची बांधणी केली तर पंधरा दिवसांमध्ये आकारणी केली पाहिजे. मात्र महापालिका क्षेत्रात आजतागायत दुप्पट मालमत्ता झालेली आहेत आणि त्या महापालिकेला सापडलेल्या आहेत. महापालिकेने घरपट्टी न वाढवता कर वाढवला आहे. यामध्ये शौचालय, पार्किंग जागेस सुद्धा मालमत्ता करा इतकीच कर लावण्यात आलेला आहे. यामुळे कर वाढल्यासारखा वाटतो. मुळे नागरिकांच्या मध्ये संभ्रम आणि असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे. भाड्याने दिलेले दुकान, गाड्यांना सुद्धा वेगळा कर लावला गेला आहे. निवासी कर बरोबर आहे, मात्र उपयोगिता कर जास्त लावण्यात आलेले आहेत. तसेच ड्रेनेज व्यवस्था नसताना सुद्धा कर वसूल केली जात आहे. दरवाढ घरपट्टी कर रद्द करावी, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरतील. या वाढीसाठी विरोध आमचा राहील, असा इशारा यावेळी माजी नगरसेवक संतोष पाटील त्यांनी दिला आहे.
महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सध्या महानगरपालिकेतील सर्व नागरिकांना घरपट्टीच्या नोटिसा येत आहेत. वास्तविक पाहता महानगरपालिकेनं उचललेलं हे एक धाडसी पाऊल आहे, कारण गेल्या चौदा वर्षामध्ये महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी असेस करायचं कामच झालेलं नाही आहे. महापालिकेचा कायदा असं सांगतो की कोणत्याही नागरिकांनी एखादी प्रॉपर्टी बांधली तर पंधरा दिवसाच्या आत त्यांनी महानगरपालिकेला लेखी कळवून त्याची आकारणी करून घ्यायची आहे. मात्र असं होताना दिसत नाही. जर सांगली आणि कुपवाड आणि मिरजेमधल्या आत्ताच्या प्रॉपर्ट्या बघितल्या तर दुप्पट प्रॉपर्ट्या जवळजवळ महापालिकेला सापडलेल्या आहेत. यावेळी महानगरपालिकेच्या नागरिकांमध्ये असा एक समज झाला आहे की घरपट्टी वाढवली आहे का, तर जर बघितलं तर महानगरपालिका प्रशासनानं कुठेही घरपट्टी वाढवलेली नाही आहे. मात्र प्रत्येक नागरिकांना घरपट्टी वाढीच्याच नोटिसा आलेल्या आहेत, कारण महानगरपालिकेनं जी कर आकारणी केलेली आहे दर न वाढवता क्षेत्र मात्र महानगरपालिकेच्या प्रशासनानं वाढवलेलं आहे. म्हणजे काय, तर यापूर्वी संडास बाथरूम असू दे, पॅसेज असू दे किंवा शेड असू दे, याची घरपट्टी आकारली जात नव्हती. मात्र अनिवासी म्हणून अगदी पार्किंग शेडची सुद्धा घरपट्टी महानगरपालिका प्रशासनानं लावलेली आहे. आणि दुर्दैव म्हणजे त्याचे दर सुद्धा त्यांच्या प्रॉपर्टी करा एवढेच आहेत. म्हणजे घराचा दर पण तोच आणि पार्किंग कारचा शेडचा पण दर तोच. हे लावल्यामुळं मात्र प्रॉपर्टी टॅक्स वाढल्यासारखा वाटतोय. त्यामुळं महानगरपालिका नागरिकांमध्ये संभ्रमाची व असंतोषाची भावना आहे. बरेचसे लोक आहेत ज्यांनी आपली प्रॉपर्टी भाड्यानं दिलेली आहे, त्याचा टॅक्स सुद्धा महानगरपालिकेनं अवास्तव लावलेला आहे. ज्या लोकांचे गाळे आहेत, ज्यांचा ऑलरेडी कमर्शियल टॅक्स महापालिका घेते, त्या लोकांनी भाडेकरू ठेवले, त्याचाही टॅक्स महानगरपालिकेनं जास्त लावलेला आहे. या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. साधारणतः निवासी घरपट्ट्या ज्या आलेल्या आहेत त्या बरोबर आहेत, मात्र त्याच्यावर उपयोगिता कर व काही ठिकाणी ड्रेनेजची सुविधा नसताना लावलेला ड्रेनेजचा कर हा अन्यायी आहे. त्याच्यावर सुद्धा प्रशासनानं फेरविचार करणं गरजेचं आहे. उपयोगिता करासंदर्भात यापूर्वी सुद्धा बॉडी अस्तित्वात असताना आम्ही वारंवार सांगितले की उपविधी तयार करून शासनाला पाठवा. तो उपविधी पाठवत असताना हा उपयोगिता कर हा कमी करा, म्हणजे शासन त्याला मान्यता देईल व नागरिकांवरचा प्रचंड बोजा कमी होईल. या सुधारणा जर केल्या तर घरपट्टीला निश्चित नागरिक समर्थन देतील. उपयोगिता कर रद्द किंवा कमी व्हायला पाहिजे, जिथं ड्रेनेज नाही तिथं लावलेला कर रद्द व्हायला पाहिजे व भाडेकरू व अनिवासी कर याच्यामध्ये निश्चित सवलत दिली पाहिजे. अन्यथा लोक रस्त्यावर उतरतील व प्रशासन याविषयी काहीतरी मार्ग काढेल अशी आमची अपेक्षा नाही तर याचा दंगा होणार, याचा असंतोष नागरिकांमध्ये प्रशासनानं समजून घ्यावं. दर वाढ न करता आकारलेली घरपट्टी जी चुकीची आहे ती रद्द करावी, अन्यथा निश्चितच नागरिक रस्त्यावर उतरतील आणि आमचाही याला विरोध असेल.
माझं नाव सतीश मोहन पोरे, सा शंभर फूट रोड सांगली इथं राहतो मी. आमच्या इथं ड- आता घरपट्टी वाढून आलेली आहे, आम्हाला ही मान्य नाही. कारण एकतर घरपट्टी वा वाढण्याचं कारण काहीच नाही. पत्र्याचं शेड मारलं म्हणून काय प घरपट्टी वाढायचं काय कारण नाही. प ऊन लागते, पाऊस येते म्हणून प पत्र्याचं शेड मारले. दुसरी गोष्ट, ड्रेनेज लाईनचे पैसे लावले. ड्रेनेज लाईन आमच्या इथं बा दोन हजार बारा साली खोदले, ती फे लाईन फेल गेलेली आहे. ड्रेनेज चालू नाही, त्याचे पैसे लावले आहेत ना. वृक्षला म्हणजे झाडं लावले आहेत ना काय केले आहेत. फवारणीला लोकं येत नाहीत आणि प घरपट्टी वाढीव कशासाठी भरायची आम्ही मग? आणि येऊन त्यांना माझा न हरकत अर्ज त्यांना दिलेला आहे मी, त्यांनी समजून सांगितलेलं आहे. तर आम्हाला हे मान्यच नाही आहे. सुखसोयी नाहीत, स सुविधा नाहीत, कशासाठी घरपट्टी वाढवून घेता तुम्ही? शाळेची मुलं सुटायची आहेत.